मी संजय पवार, स्वराज्य पक्ष, Kolhapur जिल्हा प्रमुख. काल ज्या बेताल वक्तव्यामध्ये जितेंद्र आव्हाडानं छत्रपती संभाजीराजांच्यावर टीका केलेली आहे, त्या जितेंद्र आव्हाडला मला सांगायचं आहे, छत्रपती संभाजीराजे या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या बारा बलुतेदारांच्या हृदयावर राज्य करणारं व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वावर ज्या पद्धतीनं त्या जित्या आव्हाडनं टीका केलेली आहे, त्या टीकेचा निषेध करणं पण त्या निषेध या शब्दाचा अपमान होईल. त्या जितू आव्हाडला आपल्या टी व्हीच्या माध्यमातून माझं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये तू कुठंही फिरलास तर आम्ही कोल्हापूरकर तुझं कोल्हापुरी पायतानानं स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत. ताबडतोब अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य बंद कर. आणि आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून मला त्यांच्या नेत्यांना विचारायचं आहे, त्यांचे नेते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना ही टीका मान्य आहे का?
जितेंद्र आव्हाडांनी संभाजीराजेंबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी कोल्हापूरकर म्हणून जाहीर निषेध करते. एकीकडे महाविकास आघाडीने शाहू महाराजांना उमेदवारी देऊन त्यांना खासदार केला. विरोधी लोकांनी ज्या ज्या वेळेला विरोधात ज्या वेळेला त्यांच्या विरोधात काही वक्तव्य झाले त्यावेळेला गादीचा अपमान म्हणून वारंवार त्यांच्याकडनं बोल म बोलणे झालेले आहे. पण तेच जर संभाजीराजेंच्याबद्दल Jitendra Awhad असे वक्तव्य करतात त्यावेळेला त्यांना गादीचा अपमान दिसत नाही का? तर वेळोवेळी महाविकास आघाडीकडून संभाजीराजेंचा अपमान होतोय. हा अपमान आम्ही समस्त कोल्हापूरकरांच्या वतीनं ह्या अपमानाचा जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांना त्यांच्या वरिष्ठांनी, महाविकास आघाडीच्या सर्व वरिष्ठांनी ताकीद द्यावी आणि जितेंद्र आव्हाडांनी कोल्हापुरात फिरकू नये, अन्यथा जितेंद्र आव्हाडांना कोल्हापुरी पायताणाने त्यांचं स्वागत केलं जाईल.